पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची नगरमधील सभा आटोपल्यानंतर एका शेतकरी महिलेनं अच्छे दिन कब आएंगे, शेतीमालाला हमीभाव कधी मिळणार असा मजकूर असलेला फलक फडकावून लक्ष वेधून घेतलं. या महिलेच्या या प्रश्नाची सभास्थळी चांगलीच चर्चा रंगली. नगरमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा आटोपल्यानंतर एका महिलेनं अच्छे दिन कब आएंगे असा प्रश्न विचारणारा फलक झळकावूनच सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. शेतीमालाला हमीभाव कधी मिळणार असा प्रश्नही या महिलेनं उपस्थित केला. अच्छे दिन आएंगे आणि शेतीमालाला हमीभाव हे मागील लोकसभा निवडणुकीत भाजपाचे प्रचाराचे प्रमुख मुद्दे होते. या मुद्द्यावरच जनमत वळवून भाजपानं सत्ता मिळवली. मात्र आता हेच मुद्दे भाजपासाठी अडचणीत ठरू लागलेत. नगरमध्ये मोदींच्या सभेला गर्दीत बसलेल्या या महिलेनं भाजपाला याच प्रचाराची आठवण करून देत प्रश्न विचारणारा फलक फडकावला. बंदोबस्तावर असलेल्या महिला पोलीस कर्मचाऱ्यांनी सदर फलक ताब्यात घेऊन महिलेला खुर्चीवरून खाली उतरण्याचं आवाहन केलं. यावेळी संबंधित महिला आक्रमकपणे आपली भूमिका मांडत असल्याचं पाहायला मिळालं. प्रतिनिधी यतीन कांबळे, Mahanagar News ब्युरो, अहमदनगर.